उद्या सा जरी सांगितलं चौकसभेला आता जरी संध्याकाळ उभे राहा तरी यातला एक एक माणूस बोलणार आहे म्हणजे चौक कमी पडतील पण माणसं कमी पडणार नाहीत नमस्कार कल्याण लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे या मतदारसंघाचे खासदार आहेत मात्र ठाणे आणि कल्याणच्या जागेवरून मित्रपक्ष भाजप आणि शिवसेना शिंदे गटामध्येच या जागेसाठी रशिकेत सुरू आहे अशातच ठाकरेंनी कल्याण लोकसभेसाठी एका महिला कार्यकर्तीला संधी दिली आहे एकीकडे शिवसेना शिंदेचा जा उमेदवार जाहीर झाला नसतानाच कल्याण लोकसभा मतदारसंघातील गटाच्या उमेदवार वैशाली धरेकर यांच्याकडून प्रचाराला सुरुवात देखील झाली आहे त्यांनी कल्याणपूर्व शाखेत पदाधिकाऱ्यांची भेट देखील घेतली आहे आम कार्यकर्त्यांमध्ये आमचा उत्साह कधीपासून ओसंडून वाहत आहे त्याचं कारण असं आहे की आमची उमेदवारी म्हणजे कल्याण लोकसभेची उमेदवारी जरी जाहीर होण्यासाठी थोडासा कालावधी लागला आणि आता एक दोन दिवसापूर्वी जाहीर झाली असेल तरी माझ्या शिवसैनिकांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या आमच्या साई विधानसभेमधले सगळ्या कार्यकर्त्यांची तयारी शिवसेने तयारी कधीपासून चालली होती फक्त उमेदवार घोषित होण्याचं वाट सगळे बघत होते आज झालेलं आहे आज इथे अतिशय उत्साहात सगळ्यांनी स्वागत केलं मला असं वाटतं की आज आम्हाला कोणालाही विषय द्यायची गरज नाही आहे उद्या जरी सांगितलं चौकसभेला आत्ता जरी सांगितलं उभे राहा तरी यातला एक एक माणूस बोलणारा आहे म्हणजे चौक कमी पडतील पण माणसं कमी पडणार नाहीत नाराजी, आजीवाती। आजीवाती। नाराजी अशी काही नाही आहे सगळं व्यवस्थित चालू आहे आणि बघा कसं काय असतं शेवटी जाहीर झाल्यानंतर काही वेळेला कोणाला कुठे वेळ असतो काही लग्न असतात काही कार्यक्रम असतात लोक ते जात असतात आता सुरू झालंय त्यामुळे लोक येणार जॉईन होणार सुरू राहणार